तर भारत आणि पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारची संरक्षण दलांसोबत बैठक पार पडलेली आहे. राज्य सरकार अधिक समन्वयानं काम करणार असं मुख्यमंत्री यांनी म्हटलेलं आहे. तर सायबर सुरक्षेबाबत सर्वांनाच अधिक काळजी घ्यावी लागेल असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. बैठकीला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार सुद्धा उपस्थित होते.
पाकिस्तानला हे माहिती आहे की आपण भारताविरुद्ध लढाई लढू शकत नाही. अशा परिस्थितीमध्ये ऐतिहासिकदृष्ट्या आपण हे बघितलेलं आहे की अशा परिस्थितीत ते प्रॉक्सी वॉर सुरू करतात आणि वेगवेगळ्या प्रकारच्या घटना त्या ठिकाणी घडवण्याचा प्रयत्न करतात. आणि म्हणूनच मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी असल्यामुळे ती अतिशय वल्नरेबल आहे. त्या दृष्टीनं काय खबरदारी घेतली पाहिजे आणि या दृष्टीनं कसं कॉर्डिनेशन असलं पाहिजे याकरता आजची बैठक आम्ही केलेली आहे.
Civil defence, army, navy, air force, coast guard यांच्याबरोबर एक बैठक झाली, कॉर्डिनेशनची बैठक झालेली आहे आणि त्यामध्ये अनेक मुद्द्यांवर चर्चा झाली. सुरक्षेचा विषय महत्त्वाचा होता. त्यामुळे मुंबई एकदम पूर्णपणे मुंबई आणि महाराष्ट्राची सुरक्षा अतिशय फुलप्रूफ असली पाहिजे आणि त्या बाबतीमध्ये काय उपाययोजना करायच्या या बाबतीमध्ये चर्चा झाली. सरकारच्या वतीने पूर्णपणे आर्मी, नेव्ही, एअरफोर्स, कोस्ट गार्डला पूर्णपणे काय काय सहकार्य हवं त्याच्याबद्दल चर्चा झालेली आहे आणि त्याचबरोबर एक डिफेन्स आणि आपलं राज्य सरकार यांचं कॉर्डिनेशन असलं पाहिजे.